आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टी व्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्ही पाहिलं असेल, दोन हजार चौदाची लोकसभेची निवडणूक झाली, आदरणीय नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान झाले. त्यावेळेस देशातील लोकांना शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पैसे टाकू, बेरोजगारांना नोकऱ्या देऊ, वेगवेगळे त्या ठिकाणी लोकांना वेगवेगळ्या गोष्टी दाखवल्या गेल्या, तर त्या कुठल्या कृतीत आल्या नाही. शेवट मग लोकांना डायव्हर्ट जर कर करायचं म्हणलं तर काय केलं, त्यानंतरच्या कालखंडामध्ये हिंदू मुस्लिम बऱ्यापैकी देशामध्ये राबवण्याचा प्रयत्न केला. त्या माध्यमातून काही निवडणुका झाल्या. नंतर राज्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती झाली. ज्यानंतर ज्यावेळेस राज्यामध्ये दोन हजार चोवीसची निवडणूक झाली त्यावेळेस राज्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांचं कर्जमाफी देऊ, लाईटचे बिलं माफ करू, बेरोजगारांना नोकऱ्या देऊ, असे वेगवेगळ्या मोठमोठाले आमिषे दाखवले. पण आज लोकांना समोर जायचं कसं, तर लोक प्रश्न विचारतात. तुम्ही पाहिलं असेल अतिवृष्टी ज्यावेळेस झाली त्यावेळेस मुख्यमंत्र्यांना लोकांनी डायरेक्ट समोर विचारलं, तुम्ही सात बारा कोरा करणार होते, काय झालं? मग आता लोकांना उत्तर देण्यासाठी काय राहिलं नाही. मग काय करायचं, जाती जातीमध्ये संघर्ष निर्माण करायचा. आपल्याच विचाराच्या काही आमदारांना सांगायचं तुम्ही जाती भा भाषणं करा, आपल्याच विचाराच्या काही आमदारांना सांगायचं तुम्ही ज्येष्ठ नेते मंडळी जे ज्यांचं राजकारणात दबदबा आहे, ज्यांनी आदर्शपणे राजकारण चालवलं, अशा लोकांच्या विरोधात जाऊन बोला. म्हणजे याचा अर्थ ह्या लोकांना डायव्हर्ट करण्यासाठी हा केलेला प्रयोग आहे. हा प्रयोग जास्त काळ चालत नसतो. जाती जातीने कुठे राज्य चालत नाही, जातीवादाने जातीवादाने कुठे देश चालत नाही. देश चालतो, राज्य चालतो, ते डेव्हलपमेंटवर, विकासावर चालतं. हे थोड्या दिवस त्यांना फक्त एक क्षणिक आनंद आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्यांनी समाजामध्ये संघर्ष निर्माण केला त्यांना ही जनता जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आज ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या बाबत आम्ही मागणी केली, तुम्ही तुटपुंजी मदत केली, लोक उद्ध्वस्त झाली, लोकांच्या जमिनी वाहून गेल्या, त्यावर कुणी बोलायला तयार नाही. जी मध्ये तुम्ही घोषणा केल्या त्यासुद्धा तुम्ही जर खोलात गेले ती सुद्धा रक्कम एकदम चुकीच्या पद्धतीने लोकांसमोर दाखवली, तशी कुठलीच परिस्थिती नाही. त्यामुळं या सरकारकडे देण्यासाठी काही राहिलेलं नाही. फक्त आता जाती जातीमध्ये संघर्ष निर्माण करायचा, ज्येष्ठ लोकांबद्दल वेगळं वाचाळवीरांना बोलण्यासाठी पाठवायचं पुढं.